निवडणूक निरीक्षकांनी लेखांची तपासणी करत गैरहजर अधिकाऱ्यांना नोटीस बजावली आहे. सदर नोटीस आज रविवार दिनांक 5 मे रोजी सकाळी 10 वाजता बजावली आहे. निवडणूक खर्च निरीक्षक सुशांत कुमार बिस्वास यांनी आज निवडणुकीत उभे असलेल्या 35 उमेदवारांच्या निवडणूक लेखाची तपासणी केली. गैरहजर असणाऱ्या उमेदवारांना नोटीस बजावण्यात आली आहे. आज आणि दिनांक 8 व 12 मे रोजी निवडणूक लेखांची तपासणी केली जाणार असून आज पहिल्या टप्प्यातील निवडणूक लेखांची तपासणी राष्ट्रीय सूचना विज्ञान केंद्र NIC जिल्हाधिकारी कार्यालय बीड येथे सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत करण्यात आली. आज तपासणीमध्ये उमेदवारांमध्ये अपक्ष उमेदवार अधिक होते. उमेदवारांनी आतापर्यंत केलेल्या खर्चाची पावतीची नोंद निवडणूक आयोगाकडून मिळालेल्या नोंदवहीत नीट घेतलेली आहे की नाही याची तपासणी स्वतः खर्च निरीक्षक यांनी श्री बिस्वास यांनी केली. यामुळे उमेदवारांनी निवडणुकीच्या काळात निवडणूक खर्चासाठी उघडलेले बँक खाते, त्यात जमा झालेली आणि खर्च झालेली रक्कम याचा ताळमेळ बसतो आहे का त्याची पाहणी करून आवश्यक त्या ठिकाणी दुरुस्त्या सुचवल्या. ज्या उमेदवारांनी अथवा प्रतिनिधींनी आज निवडणूक निरीक्षक यांच्यासमोर नोंद वही तपासून घेतली नाही त्यांना नोटीस बजावण्यात येईल. तसेच उमेदवाराकडून योग्य स्पष्टीकरण न आल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल असं खर्च निरीक्षक यांनी सांगितले व काहींना नोटिसा बजावल्या.